अर्थशास्त्रावरचा प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर आहे. राज्यसेवा पूर्वाला आलेला एमपीएससीचा प्रश्न. काय म्हणतोय? विकसनशील जगामधील जवळजवळ चाळीस टक्के लोकसंख्येला एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकामध्ये झालेल्या आर्थिक वृद्धीचा लाभ झालेला नाही, हे विधान कोणाचं आहे? एका अर्थशास्त्रज्ञावर प्रश्न विचारला आहे लोकसंख्येबाबत. काय म्हटलंय? Robert McNamara, Robert Clover, Charles Kindleberger आणि जीन ड्रेज. विकसनशील जगाबद्दल बोलले जात आहे, अंडर डेव्हलप कंट्रीबद्दल बोलले जात आहे. आता मग कोणी लोकसंख्येवर एवढा अभ्यास केला आहे? या ठिकाणी लेटेस्टमध्ये जर तुम्ही बघितलं तर रॉबर्ट McNamara यांचं या ठिकाणी हे विधान आहे. त्यांच्याबद्दल आपल्याला काय माहित आहे? त्यांच्याबद्दल तुम्हाला माहित असेल तर मग या प्रश्नाचं उत्तर देता येतं, अन्यथा नाही. बघूया काय म्हणतात ते. रॉबर्ट McNamara कोण आहेत? अमेरिकेचे माजी संरक्षण सचिव, जागतिक बँकेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. म्हणजे कोणावरही प्रश्न येत नाहीये. ते जागतिक बँकेचे अध्यक्ष आहेत. एकोणीसशे सत्तरच्या दशकात त्यांनी जगातील वाढती लोकसंख्या या आर्थिक विकासासाठी मोठी अडचण ठरू शकते असा ठाम विचार मांडलाय. लोकसंख्येचा आर्थिक विकासावर काय इफेक्ट होईल हे ते सांगतायत. मग काय सांगतायत ते बघा या ठिकाणी. त्यांचे विचार आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत. ते म्हणतायत जास्त वेगाने वाढणारी लोकसंख्या ही विकासाचा सर्वात मोठा शत्रू आहे. वेगाने वाढणारी लोकसंख्या यावरती टीका करतायत. ते म्हणतायत गरिबीचं मुख्य कारण लोकसंख्या वाढ आहे. कुटुंब नियोजन हा विकासाचा महत्वाचा घटक आहे. फॅमिली प्लॅनिंग पाहिजे असं म्हणतायत. लोकसंख्या वाढ बरोबर आर्थिक विकासामध्ये अडथळा सूत्रच मांडून टाकले त्यांनी. आणि मानवी संसाधनावर गुंतवणूक या ठिकाणी आवश्यक आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. मानवावर गुंतवणूक करा, मानवी संसाधनावर गुंतवणूक करा असं ते सांगत आहेत. एक अत्य आणखी एक महत्वाचं वाक्य त्यांच्याबद्दल आहे. अणुयुद्धानंतरचा सर्वात मोठा जागतिक धोका लोकसंख्या वाढ आहे असं ते म्हटले होते. ओके, त्यांचा असा विश्वास होता की विकसनशील राष्ट्रांमध्ये आर्थिक आणि सामाजिक प्रगतीमध्ये हा सर्वात मोठा अडथळा आहे आणि प्रश्न त्यावर एमपीएससीने विचारलेला आहे.